आहे कोणाचा पार्टनर त्याच्या बाबतीत माझा कुठे एक रुपयाचा जरी व्यवहार असेल तर मी या ठिकाणी राजीनामा देईन आमदार सुनील राऊतांचा हे सिद्ध करून दाखवलं तर त्यांनी मी राजीनामा देईन त्यांनी राजीनामा द्यावा अध्यक्ष मोदय हा विषय जेवढा दिसतो तसा सोपा नाही अध्यक्ष मोदय हे सगळ्या अधिकाऱ्यांवर कारवाई आणि या सगळ्या गोष्टीची माहिती आप आमचे मंत्री महोदय इथे देत आहेत पण अध्यक्ष महोदय राम कदम साहेबांनी आमदार साहेबांनी जी माहिती दिली ती महत्वाची अध्यक्ष महोदय की कोविडच्या काळावधीमध्ये ह्या तो जो संबंधित तो भिंडे का नावाचा माणूस आहे तो नेमका कोणाचा पार्टनर आहे अध्यक्ष महोदय तो काय नुसता मातोश्रीवर जर तिथे आमदारांना जो वेळ भेटत नव्हता भेटायला संधी नव्हती त्याला घेऊन जाणारा आमदार कोण आहे अध्यक्ष मोदय हो त्याच्याही माहिती घेतली पाहिजे ना तो काय नुसता स्वतःच्या पायावर मातोश्रीवर गेला नाही कोविडच्या काळावधीमध्ये अध्यक्ष मोदय कोविडच्या कालावधीमध्ये कोविड झाले खिचडी मध्ये जे स्कॅम झाले अध्यक्ष हा संबंधित आमदार जो संबंधित आमदार आहे हा जो भिंडे आहे हा कोणाचा पार्टनर आहे तर इथे बसलेला सुनील राऊत सुनील राऊत इथे बसले हा त्याच्या पार्टनर आहेत सकाळी उठून लोकांना तंत्रज्ञान शिकवतात मोठे मोठे लेक्चर आद... देतात हा शिवसेनेचे उभाट्याच्या उभाट्याच्या जे आमदार सुनील राऊतांचा तो स्लिपिंग अध्यक्ष मोदय चौकशी झाली पाहिजे अध्यक्ष महोदय म्हणून मी मंत्री महोदाला विनंती करतो काही संबंधित भिंड्या जो आरोपी आहे नावाचा जो आरोपी आहे त्याचा सीडीआर तपासा त्याचं लोकेशन बघा कुठला कुठं तो गेलेला आहे आणि सुनील राऊत आमदारांचा काय संबंध आहे त्याची चौकशी करूया नावं घेऊ नका मेहबांनी कर सगळ्याची चौकशी करणार का मंत्री विचारतो अध्यक्ष विषय आहे माझा माझ्या नावाचा उल्लेख चुकीच्या पद्धतीने केलेला आहे माझ चॅलेंज आहे माझ चॅलेंज आहे की जो भावेश भेंडे आहे त्याच्या बाबतीत माझा कुठे एक रुपयाचा जरी व्यवहार असेल तर मी या ठिकाणी राजीनामा देईन नाहीतर अध्यक्ष महोदय ज्यांनी माझ्यावरती आरोप केलेला आहे माझं ना आरोप केलेला आहे त्यांनी जर हे सिद्ध करून दाखवलं तर ता त्यांनी मी राजीनामा देईन नाही ता तर त्यांनी राजीनामा द्यावा पण मी तुम्हाला खात्री नाही सांगतो अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय मी खात्री नाही सांगतो की ज्यावेळी भावेश भेंडे पळाला त्याचा मोबाईल चेक करा त्याचा शेवटचा फोन त्याला कोणाचा आला तुम्ही इन्क्वायरी करा पोलीस स्टेशनला सिपीकडे इन्क्वायरी करा की ज्यावेळी हा भावे भिंग पडल्यानंतर त्याला शेवटचे जे चार फोन आले अध्यक्ष महोदय त्याला अध्यक्ष महोदय शेवटचे चार फोन जे आले हे चारही फोन मुलुंडच्या एका माझी खासदाराचे होते माझी खासदाराचे होते मग यांचे पार्टनरशिप कोणावर होती ही त्यांनी कन्फर्म करा पहिली आणि आरोप करताना मी माझं चॅलेंज आहे की कुठेही आणि कु जशी चुकीच्या माणसांना या महाराष्ट्रामध्ये ईडी सी डी लावली तशीच इन्क्वायरी आमच्यावरही लावा आणि आमच्या जर सिद्ध झालं तर आमच्यावर कारवाई करा परंतु खोटे आरोप होत असतील तर त्याच्यावरती सुद्धा कारवाई व्हायला पाहिजे ही माझी मंत्री महोदयांना विनंती आहे